नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा Balumama, Balumama.
Balumamachya नावानं चांगभलं.
चांग भलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, आपलं नाव काय?
बाळू बोते.
मोठ्यानं सांगा.
बाळू यल्लाप्पा बोते.
बरं, आपलं गाव?
हुन्नरगी.
आता वय किती आहे मामा?
आता 73.
आता तुम्ही बाळूमामांच्या सानिध्यात किती वर्ष होता?
बाळूमामाच्या सानिध्यात 12 वर्षे.
12 वर्ष होता.
एकटा हे टूर पाटल्याचं ते ह्याला होता मुंगळीला.
हां. बर.
एकटा आला आमच्या इकडल्या ह्या भागातला होता.
हां हां.
तो लग्न करावं काय पोरांचं विचारायला येत होता. एक वरीच सारखे येणार, लग्न करणार आहे मामा मला.
बर बर बर. हां हां. बर.
ए बरं टायमिंग येऊन रे गबस म्हणा.
हां हां. बर. हां
युट्यूब पाटील काय म्हटला, मामा ते आमचं एक पोरगी कुठं जर तूच द्यायचं, मला बघवना ते.
हां हां. बर बरं.
कुणाचं घर पेटवलं उंडगीच्या थंड बी बसू देत नाही आमासनी.
बर बर. हां हां हां.
मामा म्हणाला ते मला बघवना युट्यूब पाटील, ते तुझ्यात ना ते पोरं काय करतात, पत्र टाकतात मामा बघायला आले त्यात पाहुणं पत्र टाकतात, ते येतच नाही.
बर. हां हां. बर. हां हां. बरोबर.
हे ते तू घातलाच की तोंड आणि तू आलास की घेतलास की कोणच येत नाही, ते मला माहीत आहे म्हणणार पाटील.
हां हां. बर बर. बरोबर.
ते बघूया रे टायमिंग येईल तसं बघूया.
बर बर.
मग ह्यो येत होता की मग आला, मग ते ध्यानात आलं मामाच्या.
हां हां. बर.
सकाळी बसलं तर का युट्यूबला आला होता.
हां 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 हां.
बस रे म्हणला, चहा पिजा म्हणता, चहा पिऊन आला. युट्यूबला आला की ए चिलम घाललं इटिया म्हणला, इटिया म्हणला चिलम घाललं वडलं, इटिया तुमची ती पोरगी आहे आहे की म्हणला, ए घर आहे का रे आलाय विचारला, दाखवचा ए तिकडे म्हणला, ह्याचा पोरगी बघून यायचा म्हणला.
बर. हां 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 हां. बर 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 बर.
मामा तू युट्यूब म्हटलं काय मामा तुझ्या आईला मला बोलतोस, तुला सांगायला तेवढं कर की रांडाच्या जा की.
हां. बर बर
मग जातो म्हणलं.
बर.
मग त्या पाहुण्याला गेला, सांगून येतो मामा म्हणला.
हां. बर.
म्हणजे काय घरात पाहुणं आल्यावर व्यवस्था पाहिजे की, सांगून येतो का बसा म्हणला.
हां हां. बरोबर. हां हां.
मग नदी पल्याड मुगळे आल्याड ते पल्याड गेला.
आल्या. बरं बरं. हां.
हे मामा पोरगीला घर काढलाय आणि तयार करा, बघायला येणार आहे पाहुणं.
बर. हां. बर.
मग तो आणि दोघं घेतलं गेलं.
हां हां
मग तो बघितला, तू पसंत आहे मामा म्हणला.
हां. बर.
मग आता लग्नाचा युट्यूबला काय म्हणतोय मामा, आजच्या आज करायचं, लावूनच द्यायचं, ठेवायचं नाही.
हां हां. बर बर. नाही. बरं.
मग कसं रे?
हां.
मग ह्याला मामाला सांगितला.
हं.
मामा म्हणला बघूया धामर आहे मुटकीच्या, तो काय म्हणतो त्याच्यावरनं, तू काय डायरेक्टच बोलतोस की.
बरोबर की. बरं, बरोबर.
हां म्हटला, शिवा दिला, ग बसला.
हां. हां. हां.
मग पसंत आहे रे?
हां.
हे हाय म्हणला मला पोरगी हाय.
बरं. हां.
मग पोरग्याला का घेऊन येतोस?
बरं.
चालू झालं की.
हां.
मग मी उद्या आणतो.
बरं.
ये जा, तुला कोण घ्यायला यायचं ते उद्या ये.
बरं. बरोबर.
ते कसं होतं आहे ते सांगता येत नाही.
बरोबर की.
त्याला सांगितला, त्याला लावून दिला, जेव आणि जा आणि उद्या ये जा.
हां. हां. बरोबर. बरोबर.
आलं आलं बकऱ्यात.
हां. हां.
मग पाटील आलाय बकाचा.
हां.
मामा काय काय घ्यायचं सांग की म्हणला.
बरं.
पाटील आता मामाच माहीत आहे धनगराचं नाही, तू पाटील रांडाच्या असंच वाजच हो.
हां. बरोबर. हां, हां, हां.
मग काय असेल घ्या जा म्हटला. पाकिटाच पदरचं पैसे काढून दिला.
मामाने.
हां, कापशीदार रांडाच्या ते काय पाहिजे ते घेऊन ये जा.
बरं. बरं, बरं, बरं.
मग कुठं देवळात जा की रे म्हणला कुठं तर मामा.
हां, हां. हां.
देऊळ कुठलं आहे? इथंच तंबू पुढं मांडव घालायचं आहे ना. मग काय टाक मांडव घालून टाकलं तिथंच तंबू पुढंच आणि लावून दिलं.
बरं. तंबू पुढंच. बरं, बरं. बरं.
देवाचा पाया पडला. ए मुंडीच्या माझं कशाला पडतो तिकडे, ब्रह्मदेवाचं पडता असं म्हणला.
हां. हां. बरं. हां.
माझं कशाला पडतं मुंडकीच्या, तो केला आहे मी केलो.
बरोबर. बरोबर, बरोबर.
अंगावर घेणारच नाही हो, कोणतं काम अंगावर घेतलाच नाही.
नाही, नाही. बरोबर. घेणार. बरोबर, बरोबर.
हां, आमचे धनगर सांगत होते की त्या हिचं पुंगाव बिंगाव जाणार ते तेव्हा आजोर घाणा मामा गेल्याशिवाय त्याने गुळच देणार नाही.
हां. हां. बरं.
ह्याने गेलं तरी एवढं एवढं देणार.
हां, हां.
मामा गेला की ढेपच उचलून ते किती घालत्यात ते माहीतच नाही.
बरं. काय? बरोबर.
हे मामा 8 रोज 4 रोजाला मामा चालकी मामा चालकी उडकी जाव किती पडतं असं म्हणणार.
चल की. बरं. हां, हां.
एक गुळ एवढा खाल्ला.
बरं.
ते घाण्यावाला काय केला पाटील, गूळ आणि पाणी आणून ठेवलं.
हां, हां. हं.
मामा एवढं खावं
बरं.
नको रे नको रे म्हणतापैकी एवढंच जरा गोळ खाल्ला.
बरं.
आला आला म्हणून निजला मेंढरापाशी.
हां. हां, हां.
मेंढरापाशी आमची लोकं सांगत होती हां, निजला म्हण
हां. हां.
असं नाही कुठं दिसतो आता फिरके रान सगळं.
बरं.
त्या मालकाचं रेडं होती ऊस ओढायची, ती चोरीला गेली.
हां. बरं.
आता फिरकी रांडाच्या गुळ खालायचं ना फिरकी म्हणणार, रासरे इथं बडबडणार.
हां. बरं, बरं. बरोबर.
ती रासरे जाऊन देव चोगाला रेडा आली, घाण्यातच आली, चुलीवर येऊन राहिली.
रेडा तिथं आला. बरोबर. बरोबर. बरोबर.
मालकाला म्हटलं ते गडी रेडा आली की.
हां. हां.
मग हे निजला
बरोबर. मग?
ते रेडा एवढं गुळ खाल्ल्यावर.
<laughs>
मग आम्ही लोकांचं खाल्ल्यावर आम्हाला सोडल?
बरोबर आहे की. एकदम, एकदम बरोबर आहे.
हां हां, असं आहे हो.
एकदम, एकदम बरोबर.
त्याचा खेळ आहे, कुणाला समजलंय त्याला करता करता तूच बाबा म्हटलास की काही हो.
एकदम बरोबर आहे. हो.
आता सध्या हे बघा, सध्या मी सांगितलेलं गोष्ट माझा आठवण काढतात.
होय, होय, होय. बरोबर आहे.
भिकरू कुठे म्हणला, काय दांडका आहे काम आहे ते बाळ्याचा म्हणला.
हां. काय प्रश्न नाही.
हां
अहो राबलाय तसं आणि काय विषय काय?
काय एकदम पंचांनी सांगितला, तो बिराड बघावं, मी चारा बघावं.
हां. हां. प्रश्न नाही म्हटला. मग आणि काय पाहिजे?
काय मेले बकरी 1100 किलो, ते खुळा झाला.
हां.
हे दांडगं काम आहे बाबा बाळ्याचं.
<laughs>
मला काय 50 घे रे सोड म्हणता, गबात सोड काय म्हटलं मी.
बरोबर. बरोबर.
10,000ची मेंढी 50 रोज माती दिलेलं बरं की आम्हाला.
हां. बरोबर की. होय, होय.
हां मामा काय पैसे घे म्हटलाय, खरं पान सुपारी येतं आहे म्हणून आम्ही करायचं.
नाही, नाही. बरोबर. एकदम बरोबर आहे.
हां ते मुरगुडच्या खटक्याला बोलवलो, 1100ला दिलो.
बरं.
दांडगं काम बाबा म्हणाला.
<laughs>
काय
ते काय तुम्ही भाग्यवानच आहे हो.
आता हे बघा, तुम्ही म्हणता एवढंच पुरं म्हणता आम्ही.
<clears throat> विषय <coughs> मग हेच आहे खरं.
काय संघ किती बंगला असून जे आम्ही बंगला बांधला हो, ते काय घेऊन जात नाही.
बरोबर आहे की. होय. एवढं सोपं नाही हो.
काय आता गवळी होता तेव्हा ते गवळीच मला इथं ते कौलाला पंचाने लावून मला नेला.
हां. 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 बरं.
गवळीचं माझं होतं ते मी गोष्ट सांगितलेलं ऐकलं नाही म्हणताना ते मधी केलं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
काय आणि ते तसं कडक लई होता गवळी.
बरोबर.
काम मामाचं काम तर असं व्हायला पाहिजे, तर असं व्हायला पाहिजे, असं रात ध्यान राबून घेणार.
व्हायलाच पाहिजे. प्रश्न नाही. प्रश्न नाही त्यात काय.
हां गवळी असं होता.
बरोबर.
उगाच काय चेष्टा नव्ह, तो मरून गेला, त्याचं टायमिंग होतं तेवढंच झालं.
हां. हां. बरोबर, बरोबर.
खरं असं गवळी होता. समाधी झालं तेव्हा बायको आली तिथं, 7 फौजदार जमलं, फौजदार आदमापूरमध्ये.
हां. हां. बरं. 7? बरं. हां, हां, हां.
त्या टायमाला
म्हणजे Balumamachyi बायको आली तेव्हा.
हां बायको आली, माझी बकरी म्हणाली, तुम्ही कोण?
हां. मग?
मग आम्हाला सांगितलं आहे तुम्ही रखवाल करा आणि डोंगराना जावा.
बरोबर.
मग रखवाल करायला पाहिजे, पाळी आले हो त्यांना बे काय.
होय. बरोबर आहे की. मग? हां.
मग ते आली.
हां.
मग आल्यावर मी सांगत होतो, हां मी होतो की हो, मी होतो.
तुम्ही होता तिथं? बरं. मग?
मला ते फौजदारपाशी मलाच बोलवली की, मला आणि ह्या मामाला.
बरं, बरं. हां, हां.
आम्ही सांगितलं तिचं वाटणी ती हाणून घेऊन गेली.
हां. बरं.
आमचा आजाच वाटोळ वाटणी करून देऊन आमचं घर गेलं.
बरं.
मेचक्यातच वाटणी करून दिला.
बरं.
बायकोला हाणून घे आणि जा अडीचे म्हणून.
हां, हां.
500 होती तेव्हा मीटर. गाव सोडून इथनं गाव सोडून गेलं बघा, 500 मीटर होती.
500 मीटर होती. हां. बरं.
मेचक्यात गेलं, त्याने काय येऊन आमचा आजा त्या पंचवी करत होता,
हां. बरं.
60भर माणूस.
बरं.
मामा दिल्यालाच घे,
बरोबर.
त्याला समजलं नाही हो.
बरं, बरं, बरं. मग ते फौजदार आल्यावर काय झालं?
<coughs> जमवलं. मग बापूसाहेब मगदूम म्हणला, ही माझी म्हणते या, तिचं कुठं कागद आहे, काय त्याच्यावर शिक्का मारली या, असं विचारला हो वकील पॉईंट.
हां. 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 बरोबर आहे की. बरं. मग?
फौजदार बी बोलायचं बंद झालं की.
होय, बरोबर आहे की. मग?
मग मला विचारलं मग तो म्हणे हे त्या का होणारीच होता मामा हे माहीत आहे त्याला, बाळ्याला माहीत असेल म्हणून यांचा त्या कुशाप म्हटला त्यांचा पाहुणाच आहे ह्यो.
हां. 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 बरोबर.
त्या पोरगा असेल ते खरं माहीत कानावर होतं की.
माहीत माहीत. हां.
मग मी म्हटलं आमचा आजाच लावून दिला हाणून हे मेहुणा ह्याच्या मेहुण्याला आमची आत्तीला दिले.
बरोबर. हां. हां. बरोबर.
मी असं सांगितलं हो सगळं.
बरोबर, बरोबर.
आणि हे 250 मीटर हाणून घेऊन गेली आहे
बरोबर.
काय, मी जबाब देतो की म्हटलं.
हां. बरं. मग?
मग ती बाई बी आहे की ते त्याचा बापाचा लोक बी आहे.
हां, हां. बरं. बरोबर की.
आणि त्याच्या उजीर म्हटलं की आमचा आवाज आहे पाहुणा आहे का नाही जरा,
हां. बरोबर.
आमच्या घराण्यातले आमच्या आत्तीलाच दिलं आहे, हे आमचा भाचाच येऊ काय.
बरोबर. बरोबर. हां.
मग गपच बसली की ते आई काय होऊच म्हणायला पाहिजे झालं.
बरं. बरोबर.
मग सर सांगितल्यावर मग म्हणला बाई म्हटला तुझं वाटणीत तू हाणून घेऊन घे.
हां. हां. बरं.
आम्ही काय सांगितलं तो जबाब, मी भीमा माचा राहायचाच आहे मी, त्याची वाटणी ते मिळून होतं काय.
हां. बरं. बरोबर. बरोबर.
ते 250 मीटर ती बाई आणले, हे देव करणार उळी गोकुळ करत पंढरपूर करत देव इथंच राहिला.
बरोबर.
आम्ही भीमा म्हाताऱ्याच्या घरी आहे, म्हातारा बी होतात दादू बी होतात, त्या सगळ्यांनी फिरवलं तर हे निपंच माझंच म्हणा म्हणून माझं त्यांनाच नाही बी मागणं त्यांनी फिरवलं का, हे देवाचंच खेळ काय.
बरं. बरोबर. बरं. हां, हां. बरोबर. बरोबर. नाही. बरोबर. हां. होय, होय. बरोबर की देवा.
ते बी ऐकलं नाहीत, ते आणि पाहुण्याकडे गेले, होपाकडे गेले, होपाकडे गेले.
बरोबर. गेले. बरोबर.
मग येत आहे मग राहिले ते राहिले, मग मग ते बाहेरच गेले.
हां, हां. नाही, नाही. बरोबर. बरोबर.
त्या दादूला आणि भीमाला सांगून सांगून पुरं झालं, ऐकलं नाही ते.
बरोबर. ऐकलं नाही, ऐकलं नाही.
मामा सांगितलंच बी ऐकणार नाहीत, गावणारच नाही हो ते.
बरोबर. बरोबर की. एकदम, एकदम बरोबर आहे.
हां, आणि ते गावणार त्यांचं बी ते 250 मीटर दिलं तर त्यांनी मोठं झालं, सगळं झालं, कायच राहिलं नाही, एक एक मेंढी नाही आता.
बरोबर. अरे बाप!
मग हे ठेवणारच नाही हो.
नाही ठेवणार नाही. बरोबर आहे की एकदम बरोबर आहे.
हां, असं हे मामाचं खेळ आहे.
बरोबर.
आम्ही साक्षीला बी ते फौजदार 7 फौजदार मी जबाब दिलो लहान असताना.
बरं. हां.
हे पोरगं सांगताय ऐका बघा, हे कोण आहे ते विचारा आणि त्यांनाच नाही विचारा, हे पाहुण्याचा पोरगा आहे.
बरोबर. बरं. बरोबर.
त्यांनी म्हणायलाच पाहिजे की मला बघितलं नाही तर मी पाहुणा एवढं गोट सांगायला आहे तर आमच्या घरात सांगणं ती आमच्या घरातच होती, मेवण्याला आमच्या आत्तीला दिलं आहे, हे बी काही असंच आहे की.
होय, बरोबर आहे की. बरं. बरोबर, बरोबर. बरं. प्रश्न
मग खोटं कुठं आहे? मग काय बोलतीया बाई?
बरोबर आहे की.
म्हटलं भीमाचं म्हाताऱ्याचं आहे, फौजदार सांगितलं त्यांना काय देतात द्या म्हटलं.
हां. बरोबर. बरोबर.
आता काय द्यायचं म्हटलं यांनी.
प्रश्न नाही.
मग त्या टायमाला मगदूम साहेब उठला आणि चोळी कांगणाला म्हणून तसं लावून द्यायचं नाही म्हणून 5,000 रुपये दिला त्या बाई,
हां. हां, हां. बरं. बरं. हां.
असून दे म्हणून.
बरोबर.
देव माझा Balumama.